तर आता पितृपक्ष सुरू झालेला आहे. पितृपक्षात महिलांनी पाळा हे नियम काय करावे किंवा काय करू नये, पारायण, सेवा, उद्यापन करावीत का, पितृपक्षाची माहिती, संपूर्ण माहिती. तर हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आता बघा, भाद्रपद पौर्णिमा ते सर्व पित्रे अमावस्या हा जो पंधरा दिवसांचा कालावधी असतो, त्या पंधरा दिवसांच्या कालावधीमध्ये आपण त्याला पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्ष असं म्हणून ओळखत असतो. या पंधरा दिवसात आपण पितरांच्या विविध सेवा करत असतो. तर सात सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर पर्यंत आपल्याला पितरांची जास्तीत जास्त सेवाही करायची आहे. आता आपण सेवा करणार आहोत, तर याच्या आधी काही नियमांचे पालन सुद्धा तुम्हाला करणे आवश्यक आहे. तर आता चटकन पावणारा देव म्हणजेच काय, तर कुलदेव, गुरुदेव आणि आपले पितृदेव आहेत. पितृदेव हे आपल्याला देवांसारखेच आहे, देवांपेक्षा सुद्धा श्रेष्ठ कधी कधी आपण म्हणू शकतो. आणि बऱ्याच घरांमध्ये पितरांची सेवा केली जात नाही, त्याचा फोटो सुद्धा नसतो किंवा एखादी व्यक्ती जर मृत पावलेली असेल तर त्या व्यक्तीचा फोटो सुद्धा आपल्या घरामध्ये नसतो किंवा त्यांना घास दिला जात नाही. म्हणून आपल्या सर्वांचे अडचणीत नेहमी वाढत असतात आणि प्रश्न मार्गी कधीच लागत नाही. सगळ्यात आधी तर आपला जन्म झाला आहे, त्याच्यामुळे आपण हे सुख उपभोगत आहोत, त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा पंधरा दिवसांचा कालावधी आहे, तो म्हणजे पितृपक्ष. तर त्या पंधरा दिवसांच्या कालावधीमध्ये तुमचे पितृ हे तुमच्या दारात बसलेले असतात, अगदी ते घरामध्ये सुद्धा येत नाही. तर या पंधरा दिवसात जास्तीत जास्त परमेश्वराची सेवा तुम्हाला करायची आहे आणि परमेश्वराला सांगायचं आहे का माझी सेवा माझ्या पितरांपर्यंत पोहोचू दे, आणि म्हणून परमेश्वराची सेवा तुम्हाला करायची आहे आणि आपल्या पितरांच्या स्मरणार्थ खूप चांगले कार्य तुम्हाला करायचे आहे. या चातुर्मासामध्ये आणि या पंधरा दिवसांच्या कालावधीमध्ये कुठलंच शुभ कार्य किंवा शुभ मुहूर्त अगदीच नसतो. म्हणून आपण लग्न समारंभ, ओटी भरणे, वास्तुशांती, साखरपुडा हे विविध कार्य आपण करत नाही. आणि तुम्हाला एखादी वस्तू, सोनं किंवा भांडे, घर असं काही खरेदी करायचं असेल, कपडे, तर तुम्ही त्या वस्तू सुद्धा आवर्जून घेऊ शकता, कारण त्यामुळे तुमचे पितृ सुद्धा तुम्हाला संतुष्ट होऊन छान असा आशीर्वाद देतील. तुमची प्रगती होती आहे हे सुद्धा त्यांना बघून खूप छान असा आनंद होईल, कारण हे दिवस सुद्धा पंधरा दिवस वर्षातील शुभ असतात. आणि असं कोणत्याही ग्रंथात किंवा पुराणात सांगितलं गेलं नाहीये का पितृपक्षामध्ये शुभ काम किंवा शुभ कार्य करू नये किंवा एखाद्या वस्तूची खरेदी करू नका. उलट पितृपक्षामध्ये लोक सोनं खरेदी करतात आणि पितृपक्ष हा वाईट काळ नाहीये, फक्त यामध्ये शुभ मुहूर्त नाहीये म्हणून आपण शुभ काम करत नाही. कारण आपण या पंधरा दिवसांच्या कालावधीमध्ये पितृपक्षामध्ये आपण फक्त आणि फक्त आपल्या पितरांची सेवा करत असतो, त्यांचे ऋण आपण फेडण्याचं काम मात्र करत असतो. कारण आपली जर प्रगती झाली असेल तर सगळ्यात जास्त आनंद तुमच्या पितरांना होतो. या श्राद्ध पक्षामध्ये सोनं, कपडे, अन्न, वस्तू तुम्ही घेऊ शकता किंवा खरेदी करू शकता. त्यापेक्षा जर तुम्ही दुसरी साईड बघितली तर सोनं, कपडे, अन्न किंवा या विविध वस्तू जर तुम्ही घेता आहेस तर त्यापेक्षा तुम्ही खरेदी करण्यापेक्षा जर तुम्ही त्या वस्तू गरजू लोकांना किंवा हव्या त्या लोकांना जर दान केल्या तर तुमचा खूप जास्त हा फायदा तुम्हाला पितृपक्षामध्ये होतो. म्हणून आपण मनात काही वाईट विचार न आणता आपण दान धर्म केले पाहिजे, खरेदी केली पाहिजे. आणि या श्राद्ध पक्षामध्ये सर्वांनी मांसाहार मात्र आवर्जून तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. हा नियम पाळायचा, कारण हा नियम तितकाच महत्त्वाचा आहे. कारण जे आपले पित्र आहेत ना त्यांना मांसाहार अजिबात आवडत नाही. आता गणपती गेलेत म्हणून लोक लगेच दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी घरात आणून मांसाहार करतात किंवा बाहेर जाऊन मांसाहार करतात, तर ते तुम्ही अजिबात करू नये. कारण चातुर्मासांमध्ये विविध व्रत वैकल्य, आता आपला पितृपक्ष आहे, पितृपक्ष झाल्यानंतर लगेच आपली नवरात्र येते आहे किंवा दिवाळी येते आहे, तर तुम्ही मांसाहार मात्र आवर्जून बंद केलाच पाहिजे. पितृपक्षामध्ये अजिबात मांसाहार करू नये. पण या श्राद्ध पक्षामध्ये मांसाहार वर्ज्य करावा, कारण पितरांना मांसाहार अजिबात चालत नाही, ते आपल्यावर नाराज होतात. आणि मग तुम्ही पितरांची कितीही सेवा करा, ते जर तुमच्यावर नाराज होतील ना तर तुम्हाला त्यांचा काही कितीही सेवा करा, तुम्हाला त्या सेवेचं अजिबात फळ मिळणार नाही व ते तुम्हाला चुकीचा आशीर्वाद किंवा काहीतरी चुकीचं बोलून निघून जातील आणि त्यामुळे तुमचे पितृ नाराज होतील, तुमच्यावर तुमच्यावर जास्त प्रमाणामध्ये पितृदोष मात्र लागत असेल. म्हणून या पंधरा दिवसात मांसाहार, धूम्रपान, मद्यपान वर्ज्य करावं, कारण सर्व पितृ अमावस्येपर्यंत हे नियम तुम्हाला पाळायचे असतात. कारण असं पाहिलं तर महिलांना सासर आणि माहेर या दोघांचा दोष आपल्याला लागतो. म्हणून आपण महिलांनी ही एक शिस्त घरामध्ये प्रत्येकाच्या लावायला पाहिजे. ज्या घरामध्ये आवर्जून मांसाहार केला जातो त्या घरामध्ये महिलांनी आता या पंधरा दिवसांच्या कालावधी मांसाहार अजिबात करू नये, कारण आपल्याला माहेरचे आणि सासरचे दोघीकडचे दोष लागत असतात. आपल्या सेवेमधून दोघीकडचे दोष आपल्याला खूप जास्त सेवा करावी लागते तेव्हा ते दोष हळूहळू कमी होतात. आणि जर तुम्ही या श्राद्ध पक्षामध्ये पंधरा दिवस मांसाहार केला तर काहीही फायदा तुमच्या या सेवेचा होणार नाही. त्यामुळे आपले दोष वाढत जातील व पितृदोष हा सगळ्यांमधील भयंकर दोष आहे हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. एक वेळा देव माफ करतील पण पितृ कधीही माफ करत नाही. महिलांनी मासिक धर्मांमध्ये पितरांचं काहीच करायचं नाही, कारण पितरांचे नियम थोडे जास्त बारीक असतात, कारण ते वर्षातून फक्त पंधरा दिवस आपल्या घरी येत असतात, म्हणून ते आवर्जून पाळावे. एखाद्या महिलेला महिलेचे जर पती वारले असतील किंवा सासू सासरे यांचं सुद्धा तुम्हाला श्राद्ध करायचं असेल तर ते तुम्ही आवर्जून करावं. कारण असं म्हणतात की जर एखाद्या महिलेचे पती वारले तर सासू सासऱ्यांचं श्राद्ध करायची काय गरज आहे, मग आपण ते टाकून देतो किंवा करत नाही. पण यामुळे काय होतं, घरामध्ये विविध अडचणींना सामोरं जावं लागतं, आपले पितृदोष वाढतात. कारण आपल्याला केंद्रात सांगितल्याप्रमाणे आपल्याला तीन पिढ्यांपर्यंत पितृदोष हा पाळावा लागतो किंवा आपल्याला तीन पिढ्यांपर्यंत पितृदोष लागत असतो, म्हणून आपण सुतक सुद्धा तीन पिढ्यांपर्यंत पाळत असतो. ज्यांना त्याची तिथीमध्ये अडचण आली किंवा ज्या दिवसाची तिथी तुमची असेल श्राद्ध पक्षाची, त्या दिवशी जर तुम्हाला अडचण आली तर तुम्ही ते पित्र तुमचे सर्व पित्रे अमावस्येला श्राद्ध करू शकतात किंवा पान वाढू शकतात, घास टाकू शकतात अशा पद्धतीने. एक तर काही घरांमध्ये पाच नैवेद्य आपण त्या दिवशी दाखवत असतो किंवा तीन नैवेद्य सुद्धा आपण दाखवत असतो. पाच नैवेद्य कशा प्रकारे दाखवतो तर एक नैवेद्य असतो तो म्हणजे आपल्या गाईचा, दुसरा असतो तो म्हणजे कुत्र्याचा, तिसरा असतो तो म्हणजे आपण जे मृत पावलेले व्यक्तीचा फोटो आपल्या घरामध्ये असतो त्या फोटोचा, किंवा आपण चौथा नसतो आपण कोणाला तरी जेवण जेवू घालत असतो त्या दिवशी पान वाढत असतो, जेणेकरून आपण अन्नदान त्या दिवशी जास्तीत जास्त केलं गेलं पाहिजे, जेणेकरून आपले पितृ सुद्धा त्याच आपल्याप्रमाणे छान असे संतुष्ट होऊन आपल्या घरामधून भरभरून आशीर्वाद देऊन आपल्याला जातील. पाचवा असतो तो म्हणजे आपण घास टाकत असतो. अशा प्रकारे आपण पाच नैवेद्य त्या दिवशी दाखवत असतो. आपण आगमध्ये टाकतो, आपण आगमध्ये घास टाकत असतो, ते सुद्धा तुम्ही आवर्जून केलं गेलं पाहिजे. त्याला काही कोणी आघारी म्हणतं, कोणी घास टाकणं म्हणतं, कारण पित्र हे पंधरा दिवस आपल्या दाराबाहेर बसतात, म्हणून आपण प्रत्येक अमावस्येला दही भाताचा नैवेद्य आवर्जून दाखवत असतो. दिवा लावतो या सेवा करतो, कारण आपण त्याच्यासाठी दिवा लावतो पण दीपदान करत असतो. घराच्या बाहेर सुद्धा आपण दिवा लावत असतो. पंधरा दिवस आपण आघारी देतो म्हणजेच काय तर घास टाकतो. कारण ह्या गौऱ्या घे म्हणजे आपण ज्या काही गौऱ्या असतात, आमच्याकडे सुद्धा बऱ्याच लोकांना माहिती आहे किंवा आमच्या आमच्याकडे सुद्धा टाकतात. तर ज्या काही गौऱ्या असतात आपल्या गाईच्या शेणाच्या, त्या गौऱ्या घेतो. गौऱ्या घेऊन आपण घास टाकतो. स्वयंपाकघरातील जे काही तुमच्या घरामध्ये केलं असेल, कढी झाली, कढी, भेंडीची भाजी किंवा वरण तर आपण त्याच्यामध्ये टाकत नाही, गव्हाची खीर, भजे झाले मुंगाच्या डाळीचे, जो काही नैवेद्य असतो आपला त्याच्यातलं थोडं थोडं घेऊन किंवा एक पोळी असं मोडतो, त्याच्यावर थोडं थोडं टाकतो आणि गाईच्या शेणाच्या ज्या गौऱ्या असतात त्या पेटवतो, त्याच्यावर तो घास टाकतो, छान साजूक तूप टाकतो आणि त्या घासाची पूजा वगैरे आपण करत असतो. स्वयंपाकातील थोडे थोडे पदार्थ आपण घेतो आणि त्या आगीमध्ये टाकतो, जेणेकरून आपले पित्र तृप्त होतात. ते कधीच खात नाहीत, पण जेव्हा आगीत आपल्या गौरीच्या ज्या आगीतून धूर निघतो किंवा घासातला जो धूर असतो त्या धुरामुळे मात्र ते खूप जास्त तृप्त होतात आणि ते वासाने तृप्त होतात आणि आपल्याला भरभरून असा आशीर्वाद देतात. आता घास टाकल्याच्या नंतर हा घास तुम्हाला घराच्या बाहेरच टाकायचा आहे आणि घराच्या बाहेरच ठेवायचा आहे, जेणेकरून पित्र घरामध्ये कधीच येत नाही. ते दाराजवळ बसलेले असतात किंवा बाहेर बसलेले असतात आणि जेव्हा तुम्ही घास टाकतात आणि त्याचा तो धूर होतो त्याच्याने ते तृप्त होतात, तुम्हाला आशीर्वाद देतात. म्हणून केव्हाही घास मात्र तुम्ही बाहेरच टाकला गेलेला पाहिजे. गाई तूप घ्यावं, त्यामध्ये तुम्ही तो घास टाकावा.
गौऱ्या घ्याव्या.
घरातील घास टाक टाकत असताना त्या व्यक्तीचं तोंड हे दक्षिण आणि तुम्ही ज्या व्यक्तीचा फोटो सुद्धा दक्षिणेकडे तोंड करून ठेवावा, कारण दक्षिण दिशा ही पितरांचीच असते.
कर्ता पुरुषाने दिशेला असावं.
घराच्या बाहेर तुम्हाला तो घास ठेवायचा आहे. तीन मिनिटं चार मिनिटं तरी तुम्हाला तो घास तिथे ठेवायचा आहे. पूजा करायची आहे. जे व्यक्ती मृत पावलेला आहे त्याचा फोटो सुद्धा तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून ठेवायचा आहे त्या दिवशी, कारण तो दिवस त्यांचाच असतो. नंतर तुम्ही छान अशी पूजा झाली त्याच्यानंतर माफी मागा आणि नंतर तुम्ही जेवण वगैरे करू शकतात, कारण त्यांनीच आपल्याला खूप काही दिलेलं आहे. म्हणून त्यांना फक्त कृतज्ञता व्यक्त करायची, त्यांना त्या दिवशी काहीही मागू नये. तर आपल्याला या श्राद्ध पक्षांमध्ये जास्तीत जास्त सेवा करायची आहे. या श्राद्ध पक्षामध्ये तुम्ही अ म्हणजे आता कोणी म्हणत असेल काही शुभ दिवस असतात का, मग आम्ही सेवा करायची का, तर हो, तुम्ही या श्राद्ध पक्षामध्ये अकरा गुरुवार करू शकतात, गुरुचरित्र पारायण करू शकतात, वैभवलक्ष्मीचे व्रत करू शकतात, सर्व सेवा तुम्ही करू शकतात. आणि जर जमलंच तर या श्राद्ध पक्षांमध्ये आवर्जून गुरुचरित्र पारायण तुम्ही करा, कारण की ती प्रखर दोष दो प्रखर पितृदोष असेल तर आपल्याला कोणती सेवा दिली जाते तर ती म्हणजे आपल्याला गुरुचरित्र पारायण ही सेवा दिली. म्हणून सेवा करा, कारण पितरांचा आशीर्वाद मिळेल. आणि जमेल तेवढं तुम्हाला तिथीच्याच दिवशी तुम्हाला पित्र टाकायचे आहे, म्हणजे तुम्हाला घास टाकायचा आहे, पितरांना खाऊ घालायचा आहे. या तिथी ठरलेल्या असतात. पण आता एखादी व्यक्ती असते का मला तिथी माहीत नसेल तर मी या पंधरा दिवसांमध्ये कोणत्या दिवशी घास टाकू किंवा कोणत्या दिवशी माझ्या पितरांना जेवू घालू, गाईला पान देऊ, तर तुम्ही जर तुम्हाला माहितीच नसेल पंधरा दिवसात तर तुम्ही सर्व पित्रे अमावस्येला सुद्धा या गोष्टी करू शकतात. किंवा एखाद्या ब्राह्मणाकडून तुम्ही तुमची तिथी काढून घेऊ शकतात, किंवा नसेलच तुम्हाला काढायची किंवा माहिती नसेल तर तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने सर्व पित्रे अमावस्येच्या दिवशी हे कार्य करू शकतात. कारण या पंधरा दिवसांमध्ये तुम्ही केव्हाही केलं तर तुमचे पित्र हे संतुष्ट होतील, तुम्हाला आशीर्वाद देतील, तुमचं घर हे भरभरून राहील, सुख शांती समृद्धी. आपण कितीही सेवा करा आणि जर तुमचा प्रखर पितृदोष वाढत असेल ना तर त्या सेवेचा काहीही फायदा होणार नाही. जेवढी सेवा तुम्ही कराल तेवढी सेवा पूर्ण तुमची पितृदोषामध्ये धरली जाईल किंवा ती वजा केली जाते आणि त्याच्यातून काही शिल्लक राह-, राहिलंच जात नाही, जेणेकरून तुमचे कोणताही कार्य मार्ग लागत नाही. पितरांचा पितृदोष असेल तर तुमचं एकही काम मार्ग लागत नाही. देवसुद्धा किती आशीर्वाद दिले तरी पितृ जर तुमच्यावर नाराज असतील, तुम्ही घास टाकत नसाल, श्राद्ध करत नसाल, श्राद्ध पक्षामध्ये नियम पाळत नसाल तर त्या गोष्टीचा काही फायदा नाही. म्हणूनच आपण श्राद्ध पक्षांमध्ये सर्व पितृ अमावस्येला दारच्या हो, द-, दाराजवळ किंवा दरवाजामध्ये आपण दिवा लावत असतो, जेणेकरून आपले पितृ तिथे बसलेले असतात आणि त्यांना सुद्धा त्या दिव्याचा प्रकाश मिळतो. तर चला, ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी.